आपण इथं कशासाठी आलेलो आहोत? या पृथ्वी तलावर येऊन आपण काय करणार आहोत किंवा काय साध्य करणार आहोत, याचा खरंच कधीतरी आपण प्रश्न आपल्या मनाला केला पाहिजे. अशा प्रकारचा जर प्रश्न आपण आपल्या मनाला केला तर आपल्याला यामधून काही ना काही उत्तर सापडेल. परंतु हे उत्तर शोधणं हे पाहिजे तेवढं किंवा वाटतं तेवढं सोपं पण नाही आहे. कारण बऱ्याच वेळेस आपण ऐहिक सुखाच्या किंवा भौतिक सुखांच्या वस्तूंचाच विचार करू, त्यामुळं ह्याचं खरं आत्मिक सुख किंवा आध्यात्मिक सुख हे आपल्याला लवकर सापडणार नाही. यासाठी जेव्हा आपल्याला आत्मिक सुखाची किंवा आध्यात्मिक सुखाची गरज भासते त्यावेळेला आपल्याला अध्यात्म जवळ करावं लागतं. संत सारखी सर्व जे श्रेष्ठ अशी माणसं असतात हे आपल्याला जवळ करावे लागतात, कारण त्यांच्या सानिध्यामध्येच आपल्याला बऱ्याच गोष्टींचं सुख हे प्राप्त होऊ शकतं. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये हे कशासाठी आलेले आहेत संत, आणि संत काय करू शकतात किंवा काय करणार आहेत आणि त्यांच्या कोणत्या कोणत्या कामाविषयी आपल्याला काय वाटू शकतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या एका अभंगामध्ये ते त्याप्रमाणे सांगतात की आम्ही इथं कशासाठी आलेलो आहोत, आम्ही कशा प्रकारे पांडुरंगाची भक्ती करतो आणि ह्या भक्तीमधून आम्ही काय साध्य करणार आहोत. अशा प्रकारचा सल्ला वजा इशारा किंवा एक समज ते आपल्या सर्वसारख्या सामान्याला देऊ इच्छितात. आपण जरी ह्या गोष्टीचा विचार केला की खरंच आपल्याला या इथे जगामध्ये येऊन काय साध्य करायचं आहे, जर ह्याचं आपण चांगलं उत्तर शोधलं, अंतर्मनात जाऊन जर याचं उत्तर शोधलं तर याचं उत्तर आणि ह्याचं सत्य असं उत्तर आपल्याला निश्चितपणे सापडू शकतं. त्यासाठी गरज असते एका शुद्ध अंतःकरणाची. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग, त्या अभंगामध्ये ते म्हणतात की उजळा वया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोल बोले धनी विठ्ठल सानिधे, तरी मनी नाही शंका बळे एका स्वामीच्या, तुका म्हणे नये आम्हा पुढे कामा गाबाळ. याचा अर्थ काय की आम्ही इथं कशाला आहोत, तर आम्ही इथं वाटा उजळायला आलो आहोत. तुमच्या आयुष्यातले दुःख कमी करण्यासाठी आलो आहोत. तुम्हाला एक चांगला मार्ग आयुष्यामध्ये दाखवण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. कारण आध्यात्मिक मार्ग हा एकदम चांगला मार्ग आहे, ज्या मार्गाने तुम्ही तुमचे सर्व दुःख हे विसरू शकता आणि योग्य प्रकारे तुम्ही जाऊ शकता तुमच्या आयुष्यात पुढे. म्हणून आम्ही ह्या वाटा इथं तुम्हाला उजळावायला, ह्या वाटा दाखवायला तुम्हाला आलेलो आहोत. आणि आम्ही इथं आल्यानंतर सत्य काय आहे आणि असत्य काय आहे याचा निवाडा आम्ही करू शकतो, कारण संतच ह्या सर्व गोष्टीचा सत्य आणि असत्याचा निवाडा करू शकतात. आपण तर आपल्या कानावर झापडं टाकलेली असतात, डोळ्यावर झापडं टाकलेली असतात, त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा सत्य गोष्टी दिसू शकत नाहीत किंवा असत्य गोष्टीच लवकर दिसतात. परंतु संतांचं तसं नसतं. संत हे आपल्याला नेहमी सत्याचा मार्ग दाखवतात, प्रकाशाचा मार्ग दाखवतात, आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे ते घेऊन जातात.
म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही इथे उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोले बोल धनी विठ्ठल सानिध्य. आमच्या मनामध्ये विठ्ठलच आहे आणि विठ्ठलाने जे आम्हाला सांगितलं आहे, त्यानं जे आम्हाला शिकवलं आहे तेच बोल आम्ही इथं येऊन बोलतो आणि तेच बोल आम्ही इथं बोलत असल्यामुळं तुम्ही त्याविषयी शंका धरू नका, कारण विठ्ठल जे सांगतो ना आम्ही तेच बोलतो. तुम्हाला वाटत असेल की आम्ही आमच्या मनानं बोलतो, पण असं नाही. आमचा विठ्ठल, आमचा परमेश्वर पांडुरंग आम्हाला सांगून देतो की आम्ही काय बोलायला पाहिजे आणि आम्ही तेच बोलतो. तरी म्हणी नाही शंका बळे एका स्वामीच्या, तुका म्हणे नये आम्हा पुढे कामा गबाळ. आणि आमच्या हरिभक्तीच्या येणाऱ्यामध्ये कुणी गबाळ कामं घेऊन आलेलं आम्हाला आवडत नाही, गबाळेपणा आम्हाला इथं आवडणार नाही. अशा प्रकारे जर हरिभक्तांमध्ये आला तर म्हणजे आम्ही शुद्ध अंतःकरणाने त्या विठोबाची सेवा करतो, त्या विठोबाचा ऐकतो आणि सत्य असत्याचा निवाडा करून तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो, तुम्हाला तुमच्या दुःखातून सुखाचा मार्ग दाखवतो, अध्यात्माचा मार्ग दाखवतो. तुम्हाला अंधकार भरलेलं तुमचं जीवन आम्ही प्रकाशमय करायला आलेलो आहोत आणि हे फक्त महती संतांची असते. सामान्य माणसाला हे समजण्यासाठी संतांच्या सहवासात जावं लागेल. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज आपल्याला एक चांगल्या गोष्टीविषयी, एका चांगल्या मार्गाविषयी मार्गदर्शन करत असतात. जो मार्ग, जी दिशा आपल्याला नेहमी आयुष्यामध्ये उपयोगी पडेल त्याचं अनुकरण करणं हे जर आपल्या प्रत्येकाने आपण कर्तव्य जर समजलं किंवा एका जीवनाचा आपला भाग जर समजलं तर आपण खरंच आयुष्यामध्ये ह्या सुखी होऊन जाऊ. जय जय रामकृष्ण.